नमस्कार मंडळी, मी राज पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rukmini foundation vlog. आज आपण चाइल्ड हेवन सावरसई येथे भेट दिली. भेट देण्याचं कारण असं होतं की आपला जो म्हणजे असं बघायला गेलं तर आत्ताचा जो युग आहे, आत्ता मुलांना बड्डे म्हणजे काहीतरी मोठी पार्टी करावीशी वाटते, कुठेतरी पैसा जास्त खर्च करून सर्वांना आपले शौक पूर्ण करावेसे वाटतात. पण अशातच एक आमचे एक केनी बंधू आहेत, ज्यांनी आपल्या आश्रममध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि नक्कीच एक मोलाचे कार्य त्यांनी हाती घेतले आणि आपले जे आश्रमातील सर्व मुलं आहेत त्यांना अन्नदान करत त्यांना गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्यांचं त्यांनी त्यांना साथ दिली. आणि नक्कीच मी केनी बंधूंचे आभारी मानेल की त्यांनी कुठेही पार्टी न करता, पैसा खर्च न करता आपल्या आश्रममधील मुलांमध्ये त्यांचा जन्मदिवस साजरा केला आणि त्यांना सहकार्य केलं. धन्यवाद. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच खूप गोड गोड असे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकमेकांबद्दल असणारा आदर, प्रेम याबद्दलच्या व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तरी आपल्या Rukmini foundation vlog या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.